पाय डायरेक्ट खाली जातो मित्रांनो. आणि ही सुद्धा स्थिती मराठवाड्यानंतर विदर्भाची आहे आता. म्हणजे तुम्ही बघू शकता की इथनं खाली जर बघितलं तर डायरेक्ट आपला पाय खाली जातो, एवढं भयानक पाणी आहे. आणि ही पूर्ण आता म्हणजे इकडनं वरनं असा स्लोप आहे, तिकडे तरी जमीन उंचीवर असल्याने त्याचा निचरा असा खाली होतो. आणि अजून जर पुढे गेलो आपण तर आपल्याला चालतासुद्धा येणार नाही, डायरेक्ट आपण फसणार, अशी भीषण परिस्थिती आता झालेली आहे. म्हणजे भयानकता आहे. आणि सोयाबीनचं तुम्ही बघू शकता की आता शेवटच्या स्टेपमध्ये सोयाबीन आहे. आता हे सोयाबीन कसं सोंगणार किंवा काय करणार. आणि तूर आता सद्य परिस्थितीमध्ये तरी याच्यात चांगली तूर आहे. पुढं जर पाऊस झाला कंटिन्यू आता तर ह्या पिकाचं काहीच खरं नाही असं म्हणता येईल आपल्याला. तुम्ही बघू शकता की पाय डायरेक्ट आतमध्ये फसतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि मराठवाडा तर सगळा खरडून गेला, परंतु विदर्भही त्याच्या पाठोपाठ जातो की काय अशी परिस्थिती इकडे आहे. फार विदारक सिच्युएशनमध्ये आता शेतकरी सापडलेला आहे. पिकं म्हटलं तर इकडे आता हे विदर्भातले पिकं आहे तर चांगले पिकं आहे, परंतु जर असाच सतत पाऊस चालू राहिला तर हातात काही लागणार नाही, इतकी गंभीर स्थिती आहे. कठीण आहे. सोयाबीन तूर असो की फक्त सोयाबीन असो की मका असो, ज्वारी असो, बाजरी असो, सगळीकडे हीच सिच्युएशन निर्माण झालेली आहे. खाली डायरेक्ट पाय जातो, इतकं प्रचंड पाणी या जमिनीमध्ये आता आहे. काय करावं काही समजत नाही आहे. म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मराठवाड्यात आयुष्यात एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तो भलेही 70-80 वर्षाचा असेल तरीही एवढा पाऊस कधी झाला नाही आणि विदर्भातसुद्धा त्याच वळणावर एवढा पाऊस आहे. कठीण सिच्युएशन आता आलेली आहे शेतकऱ्यांना. परंतु आता याच्यातून मार्ग काढणेच, कारण सरकार मार्ग काढेल ही शाश्वती नाही आहे. शेतकऱ्याला स्वतःला उभं राहावं लागेल आणि स्वतःच याच्याबद्दल लढावं लागेल. उत्पन्न तर परत माणूस पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी घेऊ शकतो, परंतु खचून न जाता आत्महत्येचा पर्याय निवडणं हे फार विदारक आहे. आता परवा परवाच आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघितलं की 2-4 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. कठीण समस्या आहे. त्याच्यानंतर काय पर्याय काय, तो तरी लढत होता, बाकीचे कोण लढणार, काय लढणार. त्यामुळे आता जशी सिच्युएशन आहे तसं काहीतरी तग धरून राहणं हेच ह्या परिस्थितीला उत्तर देण्यासारखं समाधानकारक असंच आपल्याला म्हणता येईल. कठीण समस्या आहे.
खाली जर आपण गेलो तर खाली जातासुद्धा येत नाही, इतकं प्रचंड पाऊस आहे. तूर पिकाची हळूहळू मर सुरू झालेली आहे. असंच जर आता पावसाचं वातावरण तुम्ही बघू शकता की सगळीकडे आजची 26 सप्टेंबर, अजून 4-1 दिवस पावसाचं असंच रौद्ररूप आपल्याला पाहायला मिळेल. पाऊस गेला पाहिजेत हीच आता एक विनंती.